करकंब तालुका पंढरपूर येथील सिद्धी सुधीर रणे व शिवम सुधीर रणे हे अकरा वर्षीय जुळे बहीण भाऊ रामभाऊ जोशी हायस्कूल करकंब येथे इयत्ता पाचवीमध्ये शिक्षण घेत आहेत. वास्तविक पाहता रविवार म्हणजे शालेय विद्यार्थ्यांचा उशिरा उठण्याचा दिवस, परंतु ही दोन्ही मुले गेल्या दोन वर्षांपासून प्रत्येक रविवारी सकाळी साडेपाच वाजता उठून करकंबपासून चार किलोमीटर अंतरावरती असणाऱ्या व्यवहारे वस्ती येथे चालत सहा वाजेपर्यंत करकंब गावात येऊन करकंब गावच्या लेकीचे झाड जागर स्वच्छता अभियान टीम व एकलव्य अभ्यासिका यांच्याकडून गेल्या दोन वर्षांपासून राबवण्यात येत असलेल्या वृक्षारोपण व जागर स्वच्छता अभियानात सहभागी होतात. या सर्व उपक्रमात या टीममधील युवक, युवती, तरुण तरुणी, पुरुष, महिला सहभागी होतातच, परंतु ज्या वयात हसायचे, खेळायचे, बागडायचे असते त्याच वयात सिद्धी सुधीर रणे व शिवम सुधीर रणे ही दोन्ही बालके व करकंबमधील इतर काही लहान विद्यार्थी गेल्या दोन वर्षांपासून स्वच्छता अभियान व करकंब गावच्या लेकीचे झाड या टीममध्ये पर्यावरण रक्षणासाठी काम करत आहेत. या उपक्रमात सहभागी होतानाच आपले शैक्षणिक नुकसान होणार नाही याकडेही ही दोन्ही मुले लक्ष देतात. या सामाजिक कार्याबरोबरच नवोदय परीक्षेचीही ते तयारी करत आहेत. वास्तविक पाहता वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरी पक्षीही सुस्वरे आळविती असे संतांनी म्हटले आहे. धरणी मातेने मुक्त हस्ते बहाल केलेला मौल्यवान खजिना म्हणजे वृक्ष आणि वेली. परोपकाराय फलंती वृक्षा या शब्दात वृक्षांचा गौरव केलेला आहे. अशा या निसर्गाने आपणास दिलेल्या वृक्षरूपी देणगीचे संवर्धन व स्वच्छता करण्याचे काम ही लहान बालके अविरतपणे करत आहेत. त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन करकंबमधील जास्तीत जास्त संख्येने युवक, युवती, तरुण तरुणी, पुरुष, स्त्री व नागरिकांनी करकंब गावच्या लेकीचे झाड व जागर स्वच्छता अभियानात सहभाग घेऊन वृक्ष लागवड, संगोपन व स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतल्यास करकंब गाव हरित व स्वच्छ होण्यास मदत होणार आहे.